मास्क बांधलेलं होतं आणि काळे टी शर्ट आणि काळे पॅन्ट होते आणि सर्व डोळे दिसत होते त्यांचा, आम्हाला चेहरा काही ओळखू आलेला नाही.
आम्हाला मारहाण केली का लाटाचा मार दिला आमच्या तोंडावर. एक वाजता जाग आली तर बल्बावर अं, एक कपडा झाकलेला होता. मग पावणे दोनच्या सुमारास ते येऊन आम्हाला मारहाण केली त्यांनी आणि आईच्या गळ्यातलं सोनं घेऊन गेले.
मग आम्ही उठला ती एक वाजता, एक वाजता उठून मग आम्ही बाहेर आला, ती लाईट हे बंद केली तर वर धुडका दिसायला. मग झोपेमध्ये त्यांनी येऊन आम्हाला मारहाण केली, काय बोलले नाहीत काय नाहीत आम्हाला. दोघ जण होते.
आज आपण आलो परळी तालुक्यातील पिंपरी बुद्रुक या गावामध्ये दोन नोव्हेंबर रोजी पहाटेच्या दोन वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी अ, जबरी चोरी झाली होती. ज्या तीन महिला आहेत या घरामध्ये, त्या तीन महिलाला अमानुष मारहाण झाली होती. त्यांच्याकडून काही अ, सोन्याचे दागिने सुद्धा अ, लंपास केलेले होते. एकंदरीत पाहायला गेलं तर ही घटना अतिशय अ, खेदजनक आहे. यामध्ये पोलिसांनी गुन्हा नोंदवून केलेला आहे, त्यांचा तपास देखील सुरू आहे. एकंदरीत काय घटना होती, कशी होती हे आपण जाणून घ्या. ताई, एकंदरीत काय वेळ होती ती, काय घटना घडली?
पावणे दोन वाजायची वेळ होती. आम्हाला मारहाण केली का लाटाचा मार दिला आमच्या तोंडावर.
काय झालं त्या दिवशी रात्री, कसं कशी घटना झाली, एकंदरीत किती वाजता तुम्हाला जाग आली आणि नेमकं काय घडलं?
एक वाजता जाग आली तर बल्बावर अं, एक कपडा झाकलेला होता, त्याचा दुखून निघायला म्हणून आम्ही उठलात. नंतर मग ते विजवला आणि झोपलात. मग पावणे दोनच्या सुमारास ते येऊन आम्हाला मारहाण केली त्यांनी आणि आईच्या गळ्यातलं सोनं घेऊन गेले.
त्यानंतर तुम्ही मग पोलिसांना कॉल केला, कुणाला कॉल केला, पोलीस किती वाजता आले काय?
आम्ही नंतर सरपंचाला कॉल केला, मग सरपंच हे आले. आधी एका आकड्यावाल्याला कॉल केला, बाळू साबळे नावाच्या. मग ते हिथं आले, त्यांनी आमचं रक्त ते बघत बघितलं. नंतर त्यांनी गावात फोन लावले.
काय कसं कसं मारहाण झालेली, कुठं कुठं लागलेले, एकंदरीत तुमच्या बहिणीचा हात सुद्धा मोडलाय, तुमच्या ओठाला सुद्धा इजा झालेली आहे.
ल- काठीचा मार लागल्यामुळे आम्हाला जखमा झाल्या आता.
बर.
हम्म.
काय त्यांना पैशाची मागणी बिगणी काय केली होती का?
आम्हाला ते बोललेच नाही.
बर.
हम्म.
कसा त्यांचा अवतार कसा होता किंवा काय तोंडाला बांधलं होतं काही?
त्यांनी सगळा क- काळ्या कपड्याने त्यांचा चेहरा सगळा बंद हे करून टाकलेला होता.
हं.
त्याचे त्यांचे डोळे दिसत होते आणि लाठीचा मार करताना सदा त्यांनी हाताला ते काळं लावलेलं होतं.
दो, दोन व्यक्ती होते.
दोन व्यक्ती होते. एक
तर कुठल्या मार्गे आले काय असं समजतं का? कुठल्या मार्गे आले आणि कुठल्या मार्गे गेले?
मा- अम, आलेले मा- माहिती नाहीत, पण अ, गेलेले ह्या मार्गी गेलेले माहित आहे.
बर.
हम्म.
एकंदरीत मग आता या अ, घटनेमध्ये पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे, गुन्हा दाखल केला आहे. त्यांच्याकडून काही तुम्हाला असं सांगण्यात आलं का कोण व्यक्ती होते किंवा त्यांचा तपास कुठपर्यंत आलेला आहे, काय असं सांगण्यात आलं का?
नाही सांगण्यात आलं अजून, तपास चालू आहे म्हणजे.
तपास चालू आहे.
हम्म.
आपल्यासोबत अ, ज्यांच्या नावे फिर्याद नोंदवली गेली आहे त्या अ, ताई आहेत. ताई, एकंदरीत काय घटना होती त्या दिवशी, कितीची वेळ होती आणि तुम्ही आता पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल केलेला आहे, आता पोलिसांना काय तपास केला याची काही माहिती सम- समजली आहे?
नाही समजले.
काय घटना होती त्या दिवशी?
त्या दिवशी म्हणजे आम्ही साडेनऊ वाजेपर्यंत झोपला होता. मग एकच्या दरम्यामध्ये ते धुडका टाकलेला, कधी टाकला ते आम्हाला झोपेमध्ये माहिती नाही. मग एक वाजता माझ्या बहिणीला चिव आला, ती म्हणली की उठ ग, म्हणली वायर जळाले का काय की. मग आम्ही उठला ती एक वाजता. एक वाजता उठून मग आम्ही बाहेर आला, ती लाईट हे बंद केली तर वरी धुडका दिसायला. मग ते धुडका काढला आम्ही, त्याला इजविलं आणि परत जाऊन झोपलात. मग झोप येईना म्हणून आम्ही दीड वाजेपर्यंत जागी जागीच राहिलात. मग दीड वाजल्यापासून मग पावणे दोन वाजता आम्हाला जरा झोप लागली. मग झोपेमध्ये त्यांनी येऊन आम्हाला मारहाण केली, काय बोलले नाहीत काय नाहीत आम्हाला.
किती किती जण होते ते?
दोघ जण होते.
बर, ते अ, आल्याच्या नंतर त्यांचे काय हावभाव कसे होते, त्यांच्या चेहऱ्यावर काय कपडा बांधलेला होता, एकंदरीत काय असं तुम्हाला ओळखू आलं का?
त्यांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं आणि काळे टी शर्ट आणि काळे पॅन्ट होते आणि सर्व डोळे दिसत होते. त्यांचा आम्हाला चेहरा काही ओळखू आलेला नाही.
बर, आता तुमचा जो हा कोटा आहे, तुम्ही जिथं राहतात त्या ठिकाणी कुठं अ, त- म, पुरुष नाहीये आणि तुम्ही तिघ महिला राहतात, बरोबर?
हम्म. हो.
आता एकंदरीत तुम्हाला तिघीला किती मारहाण झालेली, तुम्ही दवाखान्यात गेला, डॉक्टरांकडून काय सांगण्यात आलं, तुमचा हात सुद्धा फ्रॅक्चर दिसतोय, त्यांच्या ओठाला इजा आहे, त्यांच्या डोक्याला सुद्धा इजा आहे, काय कुणा कुणाला किती लागले तिघीला पण?
हो. माझ्या आईच्या डोक्यामध्ये भोवळीमध्ये तीन टाके पडले आणि हाताला मुका मार, म्हणजे पाठीमध्ये मुका मार आहे. माझ्या डोळ्याला आणि हाताला हात फ्रॅक्चर केलाय. माझ्या बहिणीच्या हो- दात पडले तर आणि हातामध्ये सात टाके पडलेले आहे. तिला जेवता येत नाही काय नाही.
बर, मग यानंतर पोलिसांनी पंचनामा केला असेल, कुठले कुठले अधिकारी पोलीस या ठिकाणी येऊन पंचनामा केला का, कुठलं पथक आलं होतं का, असं काय सांगता येईल का?
हम्म. आलते आलते पथक आलते, सगळे आले होते.
बर
डॉग आला होता.
बर,
हम्म.
आजी काय होतं त्या दिवशी, अ, रात्रीची वेळ होती आणि तुम्हाला अचानक कोणतरी येऊन मारहाण करतंय, मग त्यांचा काय हावभाव किंवा ओळखू आलं का, असं कोणी आहेत काही?
नाही, नाही ओळखू आलं आम्हाला.
किती लागलं होतं तुम्हाला?
हे काय हे झाले
त्यांना काही पैसे बिशे काय नेले तुमचे?
नाही, काही नाही. हे काय म्हणजे पत्नी.
काहीच नाही. बर,
हं.
एकंदरीत पाहायला गेलं तर अ, दोन तारखेला पहाटेच्या सुमारास जी घटना घडली आ- अतिशय वेदनादायक आहे. या तीन महिला ज्या अ, कोट्यावर राहतात त्या ठिकाणी अज्ञात दोन व्यक्तींना या ठिकाणी येऊन मारहाण केली, ती तिन्ही महिलाला जबर मारहाण झालेली. एकंदरीत त्यांचा हेतू काय असू शकतो हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आता पोलीस यामध्ये काय तपास करतात, पोलिसांचा तपास कुठपर्यंत आला हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सह मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.